你把巴走完了。 करा उद्देश मला प्रामाणिक उत्तर द्यायचं तुम्ही आता हाताने काय वाजवली का वाजवली ना काय आजी मुखाने भगवंताचं नाव घेतलं ना बाबा तुम्ही आता हाताने काय वाजवली ना मुखाने भगवंताचं नाव घेतलं ना आजीबाई काय वाजवली ना मुखाने नाव घेतलं ना मामाच्या दरबारात सांगू का आता तुम्ही स्वर्गात जा म्हणजे हे मेल्यानंतर पुढचं त्याचा पुरावा देऊ का तुम्हाला माझी कुठली कृत नाही का मामांच्या दरबारात श्राद्धाच्या कायच बोलतोय बिगर पुराव्याचा बोलू नाही एखादा बिगर पुराव्याचा बोलला की त्याला पुरावा द्यावा म्हणजे प्रमाण द्यावा आपल्या भाषेत लक्ष द्या त्याला पुरावा दिला पाहिजे एखादा मुद्दा पटवून देण्याकरता थोडं बोलाव पण लय बी आंग चं बोलू नये का तर ते आंग लोटले तर त्यामुळं थोडक्यात वाढलं गेलं बरं पुरावा देऊया तुम्हाला तुम्ही स्वर्गात जाणार या मामाच्या दरबारात ज्याने कोणी हाताने टाळेल मुखाने नाम घेतले स्वर्गात जाणार त्याला नाम कोणी कोणी अरे या त्याची स्वर्गाची वाट नोकरी झाली हाताने पुरावाय मामाच्या दरबारात मामायचं मामा आज तुम्ही काय तुम्ही इथून पुढे जाणार तुम्हाला अख्ख्या जगाचं कल्याण करायचं अख्ख्या जगभर तुम्हाला फिरायचं एका जागेवरती बसून तुम्हाला चालणार नाही मामा आमची इच्छा ती पूर्ण करा सगळ्यांनी हात जोडा आणि बालमामांची मूर्ती डोळ्यासमोर आठवा सगळ्यांनी हात जोडा सगळ्यांनी आणि मामांची मूर्ती डोळ्यासमोर आठवा आणि मामाला एक सांगायचं मामा जाणार आमचं फक्त एक इच्छा नको पैसा नको आण नको बाकी काय नको मामा हे आमच्या सोबत काय आमच्या सोबत येत होते फक्त आमच्या जीवनाचा उद्धार मामा फक्त आमच्या जीवनाचा उद्धार करा सर्वांनी हात जोडा मामाची मूर्ती डोळ्यासमोर आठवा आणि मामाला एकच सांगा आहो बाळ मामा करुणा आहो बाळ मामा

मोठ्या प्रमाणात संप्रदायाच्या पद्धतीनं तसंच संत महात्म्यांचं भजन करूया मामाने सांगितलं संतांनी सांगितलं मामांच्या सेवेमध्ये मामां लाभ आहे किती लाभ आहे लाभ लाभपायी उत्तम दास व्हायचं संतांचं जात होत असताना त्यांचं भजन करायचं भजन करायचं ज्ञानेश्वर <laughs> कृपा किती करतील कृपा के केले सर कल्पन केली ना कधीच न सरावी एवढी कृपा माझे बाळ तुमच्या